भरधाव वाहनाने एका दुचाकीला जोराने उडवल्याची घटना उदगीर शहरातील पांढरे मंगल कार्यालयासमोर बिदरवळण रस्त्यावर सोमवारी रात्री घडली या अपघातात दुचाकीवरील तरुण जागीच ठार झाला याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती पोलिसांनी सांगितले की उदगीर तालुक्यातील मौजे बनशेळकी येथील रहिवासी सोमनाथ तानाजी मेहत्रे व्यावर्षे एकोणतीस हा लाईट फिटिंगचा व्यवसाय करत असून तो सोमवारी आठ वाजण्याच्या सुमारास काम आटोपल्यानंतर एम एच चोवीस बी सी पंचेचाळीस नव्वद दुचाकीवरून गावाकडे निघाला होता दरम्यान पांढरे मंगल कार्यालयासमोरील बिदरवळण रस्त्यावर एका अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोराने उडवले या अपघातात सोमनाथच्या डोक्याला जबर मार लागला यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळाल्यानंतर उदगीर ग्रामीण कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली सोमनाथ याचा मृतदेह उदगीर शहरातील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला असून याबाबत उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती लातूर संपादक महादेव भोसले